मेटल मध्ये आहेत आणि हे पण सुंदर आहे. हा, हे बघा सुंदर आहे. साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपयाला हा. हे कितीला आहे? हा कितीला आहे?
शंभरलाही पन्नास.
शंभर पन्नास. अच्छा, हे साठ, दोनशे वीस रुपये.
एक शंभरची तीन आहे, तीस लाख.
हे बघा छान आहेत ना सगळे दोन दोन हजार रुपयाचे आहेत. हा स्वस्तिक आहे, गणपती बाप्पा मध्ये पाहिजे दोनशे फूट कसं किलो आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आलोय आणि ठाणे वेस्टला आहे ना फुल मार्केटमध्ये आपण आहे ना फुलांचा भाव बघणार आहे, लाईटचा बघणार आहे आणि मखरचा पण बघणार आहे. हे तीन गोष्टी आपण करणार आहे इकडे कव्हर. स्टेशन पासून फक्त पाच मिनिटावरच आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे मार्केट आहे, हे लाईट्स मार्केट आहे आणि समोरच आहे ना खंडोबाचं मंदिर आहे आणि बाजूलाच आहे ना तिकडे ना स्मशानभूमी आहे. हे बघू शकतो आपण. आता ही म्हणजे यातले आपण एक एकाच दुकान कव्हर करणार आहे, मखरचा करणार आहे आणि इकडे आपण बघू शकतो फुलांचा भाव बघणार आहे काय आहे तो. ओरिजिनल फुलापासून पण आहे आणि काही आर्टिफिशियल फुलांपासून पण आहे. हे जे आपण बघतोय ना बघा, हे ओरिजिनल फुल आहेत सगळे. आणि हे किती फुटाचं आहे?
डेढ़ फुट बढ़ जाएगा, डेढ़।
अच्छा, हे बघा दीड फुटाची मूर्ती बसेल. ओरिजिनल फुल आहेत. कितीला आहे
ये इसका तीन हजार का है।
हे? तीन हजार रुपयाला आहे. आणि फिक्स नाही ना, कमी होतील ना?
हाँ,
अच्छा, कमी पण होतील. हे पण खूप सुंदर आहे, मोराचा बघू शकतात. आणि याच्यामध्ये दोन फुटाची मूर्ती बसू शकते आरामात. हे कितीला आहे?
ये साढ़े तीन हजार का है।
हे बघा, हे साडेतीन हजार रुपयाला आहे. इकडे आपण बघतोय बघा, हे ग्रास मध्ये आहेत. हे पण सुंदर आहे. हे किती फुटाचे आहे?
इसमें दो ढाई फुट बढ़ जाएगा।
अच्छा, दोन अडीच फुटाची मूर्ती बसेल. किती रुपयाला आहे?
वो तीन हजार।
तीन हजार रुपये. हे वाला
ये कितना? ढाई हजार।
हे अडीच हजाराला आहे. सुंदर असे बघा बेल लावलेले आहेत, घंटी आणि हे सगळे फुलं आहेत ना आर्टिफिशियल आहेत आणि कस्टमाइज पण करून देतो. तो ओरिजिनल फुलाचा आहे ना, कोणाला जर पाहिजे असेल ना तो कस्टमाइज पण करून देईल. आणि हे कितीला आहेत?
छोटा वाला, वो छोटा वाला अठारह सौ का, दो हजार का।
हा, हे बघा, हे अठराशे रुपयाला आहे. आता दुसरं बघूया आपण. हे बघा, हे पिंक आणि त्याच्यामध्ये रेड फुलांचं दिलं आहे. ते कितीला आहे रे?
वो भी ढाई हजार का है।
हे पण अडीच हजार. आणि हे व्हाईट वाला
वो हाइट वाला तो ऐसे है।
अडीच हजार. हे पण हे पण अडीच हजार रुपयाला आहे. हे बाजूचं हे अठ्ठावीसशे रुपयाला आहे. त्यामध्ये सुंदर आहे बघा, पिवळ्या फुलांचं आहे. आपण वरती जाऊन बघूया. इकडे रे बाबा, हे जरा दाखवशील का असं? हा, घुम जरा फिरो ना त्याला. हे बघा, पिवळावाला पण सुंदर दिसतंय, छान. कितीला आहे?
ये भी ऐसा ढाई हजार।
हे पण अडीच हजार. हे जरा फिरो हे.
ये ड्राई माल है, ये चार हजार का है।
अरे वा, सुंदर आहे रे. हे कितीला आहे? चार हजार रुपयाला.
आणि हे कितीला आहे?
ये ऐसा है साढ़े तीन
हे पण साडेतीन हजाराला. हे जरा फिरू ना, हे हे जरा मला एक एक फिरून दाखव ना, कारण दिसत नाही कॅमेऱ्यात. हे बघा छान. हे कितीला आहे?
ये ढाई हजार
हे अडीच हजार रुपयाला आहे. आणि मूर्ती किती फुटाची बसेल?
वो दो ढाई फुट, डेढ़ फुट।
अच्छा, दीड दोन फुटाची मूर्ती बसेल. हे फिरो जरा. आणि हे कितीला आहे?
ये भी ऐसा अढ़ाई
हे पण अडीच हजार.
ढाई हजार।
अच्छा, या साईडला जाऊया. बघा इकडे पण आता रिंग खूप छान छान आहेत. हे बघा एक पूर्ण भरलेलं आहे. हे कितीला आहे रे बाबा?
सेम है अढ़ाई तीन अढ़ाई।
अच्छा, अडीच तीन अडीच तीन हजाराचं आहे. आणि हे छोटंवाला
वो छोटा वाला कितना, वो दो हजार का है।
हे दोन हजार रुपयाचं आहे. यामध्ये बघा वेगवेगळ्या फुलांनी असं केलेलं छान असं, ते पण ते पण मस्त आहे.
सब दो हजार ठीक है।
अच्छा, हे रिंग सगळे दोन हजाराचे आहेत. हे बघा हे रिंग आहेत ना सगळे दोन दोन हजार रुपयाचे आहेत. हा, हे पण दोन हजार, ही पण दोन हजार, ही खालची पण आहे बघा दोन हजार. ही छोटी कितीला आहे? अच्छा, हे बघा सातशे आठशे हजार अशी प्राइस आहे. हे छोटे बघा सातशे आठशे पर्यंत आहेत. हे बघा हे दोन दोन हजार रुपयाचे रिंग आहेत. व्हाईट मध्ये पण आहेत. हे बघा हे पण एक रिंग छान आहे. ही पण व्हाईट मध्ये पण एक रिंग छान आहे. ही पण दोन हजार रुपयाची रिंग आहे, पण मस्त आहेत, छान आहे. आणि तो कमी पण करणार हा, असं काय त्याचा काय फिक्स भाव नाहीये, तो कमी पण करेल. अरे बघा हे आता फुलं पण आहे, अशी सुट्टी फुलं पण मिळतात काय? कसे येते?
दो सौ है, साढ़े तीन सौ है, डेढ़ सौ का है।
म्हणजे बारा एक डझन.
जो पैकेट
अच्छा पॅकेट, मग पॅकेटमध्ये किती येतात?
एक में साठ रहता है, नब्बे फुल रहता है,
हे बघा म्हणजे दीडशे रुपये आहे, शंभर रुपये. कशामध्ये पॅकेटमध्ये साठ असतात, कशात नव्वद असतात. म्हणजे दीडशे रुपयापासून आहे याच्याकडे. आणि पूर्ण पॅकेट तो देतो.
उसमें नाइन्टी रहेगा,
अच्छा, हे नव्वद असतील ना? कितीला आहे?
वो साढ़े तीन सौ का है।
साडेतीनशे रुपयाला आहे. ही बघा मोठी फुलं पण आहेत अशी. हे बघा फुलं पण आहे. काय कस्टमाइज करत असेल तर ते पण करून देणार. हे मॅट पण आहे. ही मॅट कितीला आहे?
मैट सौ रुपया, एक सौ दस रुपया और भी सत्तर रुपया।
सत्तर रुपयाला एक ही. ही बघा ही सत्तर रुपयाला एक पाच फुटाची आहे. आणि हे शंभर रुपयाला आहे. शंभर आहे का कितीला आहे? शंभर ना, शंभर रुपयाला आहे. असं आहे. हे बघा आता आपण आहे ना ते समोर आहे ना लाईट जरा कव्हर करूया. लाईट बघूया, जर आपल्याला दिलं करायला तर करूया आपण लाईटचं.
अरे बघा मित्रांनो, आता आपण हे सगळं समोर कव्हर केलं ना, बरोबर त्याच्या समोरच आहे बघा हे शॉप आहे. आणि इकडे ना खूप छान छान अशा लाईट्स आहेत. हे बघा शॉपचं नाव मी तुम्हाला दाखवतो, सोनी लाईट्स. आणि हे बघा इकडे आता खूप सुंदर असं आलेलं आहे, मोर्यामध्ये आहे, स्वस्तिक आहे, गणपती बाप्पामध्ये कलर आहे बघा, व्हाईट आहे, हा येल्लो कलर आहे. कितीला आहे
चौदह सौ.
हे? चौदाशे रुपयाला. हे दोन हजार.
ये दो हजार.
आणि छोटं बाराशे.
बारह सौ.
हे बघा श्रीमध्ये पण आहे. श्री कितीला आहे?
बारह सौ.
बाराशे रुपयाला श्री. हे मोरिया अठराशे रुपयाला आहे, मोरियाचं आहे.
मोटा अठारह सौ.
आणि स्वस्तिक बाराशे रुपये.
बारह सौ.
आणि खाली लिहिलं आहे गणपती बाप्पा मोरया, ती कितीला आहे?
तीन हजार चार सौ.
ते तीन हजार सहाशे. अच्छा, ते तीन हजार सहाशेला आहेत. हे पट्टी आहेत काय?
पैंसठ रुपये मीटर.
अडीचशे रुपये मीटर.
पैंसठ.
अच्छा, पासष्ट रुपये. Okay okay, sixty five rupees metre आहे. त्याच्यामध्ये कलर बघू शकतो, येल्लो, व्हाईट, ब्ल्यू, हे बघा ऑरेंज, ग्रीन, रेड. हे बघा,
हम, हमारे लिए ला के दे दो. चलो उधर पैसा ले लो, हमारे लिए ला के दे दो.
हे पण एक छान आहे. हे उंदीर मामा, हे उंदीर मामा, हे उन हा अच्छा, साडेसातशे रुपयाला. किती लाईट आहे त्याच्यात? मल्टी लाईट आहे काय?
मल्टी लाइट है, सिंगल भी हो सकता है, रिमोट दिया गया है.
अच्छा, हे बघा याला रिमोट दिलेलं आहे. मल्टी लाईट्स पण होऊ शकतात, सिंगल पण होऊ शकते. साडेसातशेला आहे. हे कितीला आहे? हे नऊशे. आणि हे हे बघा दोनशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. दोनशे. अच्छा, दोनशे, तीनशे, चारशे, साडेचारशे.
तीनशे साडेतीनशे.
हे तीनशे. अच्छा, हे साडेतीनशे, चारशे. ओके, म्हणजे दोनशे रुपयापासून प्राइस आहे. हे बघा स्नो येतो आणि ते पण एक टावर आहे. तिकडे लाईट्स पण आहेत. हे बघा, हे
कौन सा वाला? क्या साढ़े तीन सौ.
बघा, हे पण मस्त आहे चक्र. हे कितीला आहे हो? हे कितीला?
कितना भी चाहिए बताइए.
One thousand one thousand.
एक हजार.
एक हजार रुपये. हा, हे बघा मागे पण मस्त चक्र आहे. हा बघा, हा कितीला आहे तुम्ही?
ये मेरे को भी वाले ये कितने का है भाई?
कौन सा? चार हजार आठ सौ.
चार हजार आठशे रुपयाला आहे ते.
अंदर भी बहुत है.
अच्छा, हे बघा आतमध्ये पण खूप मस्त मस्त आहे. बघा मोरया, बाप्पा मोरया. अच्छा, हळदीचं पण आहे, मेहंदीचं पण आहे, दिवे पण आहेत.
आणि याच्यामध्ये छोटं वाले बाहेर लावले.
हे झुंबर किती?
पहला वाला
हे कितीला आहे?
साढ़े साढ़े चार सौ.
अच्छा, हे आठशे रुपयाला आहे. आणि सगळ्यात छोटं कितीला आहे? तीनशे रुपये. ते बघा, ते सगळ्यात छोटं तीनशे रुपयाला आहे.
आणि याच्यामध्ये लाईट्स कितीला स्टार्टिंग होतात तुमच्याकडे? सुरुवात प्राइस, स्टार्टिंग प्राइस काय लाईट मध्ये? हे याच्यामध्ये दीडशे. अच्छा, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि हे नवीन आलंय, हे पण छान आहे झाडांचं, मस्त वाटतंय रात्रीचं खूप छान.
ये दस बाय चार का पर्दा है, हो गया इसका दस बाय तीन का पर्दा है ऐसे बाहर।
ये पर्दा भी लाइट है इसमें।
अच्छा, पडदेवाले आहे काय? दहा बाई
हाँ भाई चार
दहा बाई चार. अच्छा, दहा बाय तीन. हे बघा, दहा बाय तीन आहे हा. हे असा पडद्या टाईप आहे. कितीला येतं मग पडद्या टाईप?
फाइव फिफ्टी
साडेपाचशे रुपयाला, दहा बाय तीन आहे. आणि हे कितीला बोलले तुम्ही?
साढ़े सात सौ का दहा बाय चार
साडेसातशेला. हे किती आहे? दहा बाय चार. हे दहा बाय चार आहे
दस लड़ी आएगा दस।
आहे ना, दहा लडी असे, म्हणजे दहा लाईन येतील ना. सुंदर आहे. म्हणजे बॅकड्रॉपला जर असे आपण टांगून ठेवले ना पडद्यासारखे, तर त्याच्यामध्ये बघा स्टार आहेत, हे छोटे गोळे आहेत, हे बघा हे मोठे पण आहे बल्ब. हे बघा, हे पण सुंदर आहे. कितीला आहे?
ये साढ़े पाँच सौ में तेरह मीटर रोल है।
अच्छा, साडेपाचशे रुपयाला तेरा मीटर आहे तो पूर्ण. फोकस पण आहे, चांगला लाईटचा कलेक्शन आहे. आणि त्याच्या समोरच आहे बरोबर आहे शॉप. भरपूर लाईट्स आहेत. हे बघा इकडे पण लाईट्स आहेत.
ये काय बोलते फोटो आहे का?
हे किती मीटर आहे? हे किती मीटर आहे?
फोटो आहे का?
कितीला? अच्छा, हे बघा हे हजार रुपयाला आहे, तेरा मीटर आहे, म्हणजे चाळीस फूट. तुमच्याकडे लटकन खूप आहे का? हे बघा यांनी आता या ताईंनी हे घेतलेलं आहे. लाईट्स आहे ना आतमध्ये.
लगा हुआ है.
अच्छा, हे कितीला इकडे हे समोर?
कुठला पाहिजे?
तो कितीला तो मस्त ओमवाला पहिला?
ते पंधराशे, तेराशे, अकराशे.
अच्छा, पंधराशे, तेराशे, अकराशे. छान, सुंदर, छान कलेक्शन आहे. अरे हे पण मस्त आहे रे, आता लक्ष गेलं. लोखंडाची रिंग आहे आणि हे बघा कसं बॅकड्रॉप केलंय.
का है
हे कितीला आहे बाबा?
साढ़े पाँच हजार।
साडेपाच हजार रुपयाला. छान छोटी मूर्ती असेल ना एक फुटाची, समोर ठेवून आहे ना बॅकड्रॉपला लाईट छान आहे, रात्री मस्त दिसेल ते. आणि लोखंडाची रिंग आहे ना ती, लोखंडाची रिंग आहे. सुंदर. हा हे बघा, या बोलतात की म्हणजे ओनर आहे दुकानाचे, एक वर्षाची वॉरंटी याला, म्हणजे खराब बिराब काय होणार नाही. म्हणजे असं बघायला गेलं तर चार पाच वर्ष टिकेल ते, आहे ना. हम्म, मस्त एलईडीचं छान केलेलं आहे कन्सेप्ट. कस्टमाइज करून मिळेल का मोठं कोणाला पाहिजे असेल तर? अच्छा, जर कोणाला पाहिजे असेल तर मिळून जाईल. आपलं कार्ड दाखवा ना, कार्ड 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 हा कार्ड छान. हे बघा welcome, हे बघा जय श्रीराम. हे जय श्रीराम कितीला आहे? अच्छा, बत्तीसशे. Happy birthday.
Card खत्म हो गया.
अच्छा, कार्ड संपलंय काय? ठीक आहे. अच्छा, वरती लावलंय का बोर्डमध्ये नंबर?
अच्छा, नंबर तर नाहीये आणि कार्ड पण संप, पण हे दुकान आहे त्याच्याबरोबर समोर. इकडे आता आपण आहे ना समोर आहे ना फुलांचं बघूया. ते बघा तिकडे त्या साईडला जाऊ. हे बघा, या आता आपण समोर बघतोय फुलांचं बघतोय. आणि इकडे बघा, हे कसं किलो आहे? चाळीस रुपये पाव. हे चाळीस पाव. हे वाला पन्नास रुपये पाव.
ये पचास,
आणि हे पण पन्नास पाव.
ये पन्नास,
आणि पाकळ्या
वो भी पचास पाव
पन्नास पाव. बघा रेडवाला कसा हार? तीनशे रुपये. आणि तो तो दोनशे रुपये. तो बाजूला हार तो एक छान आहे. हा बघा हार आहे किती आहे. हार कितीला आहे?
एक सौ साठ, एक सौ साठ,
तीनशे साठ.
एक सौ साठ.
अच्छा, हा वाला हा वाला. अच्छा, हे बघा एकशे साठ रुपयाला हार आहे हा. एकशे साठ. हा किती? एकशे साठ. इकडे पण आहे बघा. हा कितीला आहे दादा हार? हा दीडशे रुपये. आणि हा वाला पिंक वाला एकशे साठ रुपये. अच्छा, एकशे साठ. हे बघा इकडे आता हे कस्टमाइज करतात या. अच्छा, बनवतात हे काय? बनवतात हे? अच्छा, हे आता आपण मार्केट दाखवलं फुलांचं थोडस. हे आता बघा हा पण एक हार छान आहे. हा कितीला आहे दादा?
चार सौ
हा चारशे रुपयाला आहे. हे बघा हे चारशे रुपयाला आहे. आणि हे तुम्ही कितीला बनवून देतात हे?
साढ़े तीन सौ.
साडेतीनशेला. असली नाही आहे फुलं, हे नकली आहेत. हे बघा हे ना मेटल मध्ये आहेत. आणि हे कितीला आहे? अच्छा, मागे प्राइस आहे काय? तीनशे रुपये.
हो, पंधराशे.
अच्छा, ही मोठी साईज बघूया आपण एक. बघा ही मोठी साईज आहे. याची प्राइस आहे किती? एक हजार एकशे पंधरा. अच्छा,
फिनिशिंग जाते चांगली आहे.
हे पण सुंदर आहे. हा, हे कितीला आहे? साडेसातशे रुपयाला आहे.
मोठा कसं
कोणता वाला? हे ऍक्च्युली ना प्राइस एक्सचेंज झाली आहे. हा ऍक्च्युली फोर फिफ्टीला होता.
हे कितीला आहे? हा
तो एकीने घेताना थोडासा
हा दीडशेला.
दीडशे.
हे झाला.
अच्छा, हे दीडशेला आहेत.
पण मग हा देणार किती आहे तुम्ही? दोनशे म्हणाले होते आता हे.
हा, तुम्हाला टू हंड्रेडलाच आहे. तुमचंच बेनिफिट आहे.
हे बघा साडेतीनशे,
बिचारीचा एक तिचं बिचारी पंधराशेचं घेऊन गेले.
साडेचारशे,
अरे हाच घेते ना मग, हा खूप मोठा वाटेल.
हे दोनशे रुपये.
खूप मोठा नाही आहे, दीड फुटाचाच आहे.
हा बरोबर आहे. नंतर शोपीस म्हणून ठेवू शकता.
दोनशे सत्तर,
त्याला द्या ना.
इथे एकशे एक्कावन्न. ते दाखवा जरा.
ते एकच पीस आहे बघ, तो छोटा राहिला.
हे बघा सुंदर आहे. कितीला आहे?
हे दोनशे.
दोनशे रुपये.
हे आणि दोन्ही द्या. किती देऊ ह्याच्या दोघांचे?
काही
हे बघा, हे छोटं एक आहे.
चारशे चारशे ठीक आहे.
हे कितीला आहे? अच्छा, हे छोटं आहे.
नाही, याच्यामध्ये फिक्स आहे.
आणि यामध्ये बघा त्रिशूल,
हँगर मला द्या ना ते ठेवता येईल.
हे शंभर रुपयाला आहे.
ह्याच्यावर स्कॅन करा.
साडेचारशे बोलले ना?
साडेसातशे रुपयाला आहे.
तिथं किती गोड पुस्तक आहे छोटं जरा. पाचशे रुपये मला लिहिता येतं.
हे बघा, हे साडेसहाशे.
दीडशे रुपये.
आणि हे
दीडशे.
छोटं मला तीनशे
हे कितीला आहे? हे साडेचारशे. अच्छा, हे अडीचशे.
ते घेत केलं आहे ते त्यांच्याकडे आहे. असाच आहे, फक्त छोटा आहे.
हम्म, अडीचशे रुपयाला आहे.
देव हे बस बस.
हे बघा, ही मोठी साईज साडेबाराशे. ही बघा, ही पण मोठी साईज आहे.
मोठी लोक तर खूपच छोटे छोटे दिसत पण नाही.
हा हार कितीला आहे ताई?
हा पॅक पीस इकडे होता ना, मग हाच दिला असता त्यांनी. काय
ते टॅग मारावं लागतं ना. सेवन फिफ्टी वन ला आहे.
अच्छा, साडेसातशे रुपयाला हा.
टॅग बरोबर
आपण हार कितीला आहे? हा सहाशे रुपयाला आहे हा. नाही नाही सहाशेला कोण, अरे सहाशेला ये, सॉरी ये सहाशेला आहे. हा मोठा हार कितीला असणार?
ते चेक करू का आहे का बरोबर?
पंधराशे एक्कावन्न आहे.
अच्छा, तो पंधराशे एक्कावन्नला आहे. आणि हे जे ताई बसतात ना, हे बरोबर आहे बघा इकडे.
Thank you.
कोणते?
मी जीपे केलं त्यांना.
सोनेरी. अच्छा, काही दिसत नाही आता. अच्छा, सेनोरिटाज. ओके ओके, सेनोरिटाज ग्रॅम गोल्ड ज्वेलरी. हे बघा, हे शॉप आहे बरोबर त्याच्या खाली. आणि एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, राधाकृष्ण आहे समोर आहे बघा, हे पदयात्री आहे, चपलांचं दुकान. इथे बघा श्रीजी चरण आहे. इकडे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे. हे बघा इकडे हा या स्टॉल आहे ना, श्री पेढा मारुती मंदिर आहे. आणि त्या मारुती मंदिरच्या समोरच आहे ना, हे बघा इकडे आपण आहे ना आता गर्दी बघतोय. इकडे आपल्याला रांगोळी किंवा रांगोळीचे साचे सगळं काही बघायला मिळतंय. बघा इकडे गणपती बाप्पासाठी ठेवण्यासाठी आसन.
स्कॅनर मग
कितीला आहे रे बाबा हे? हे कितीला आहे? कितीला आहे?
कसा दिला? हे जोडी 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 अडीचशे रुपये.
अरे दादा कितीला आहे?
मनीषा, अडीचशे रुपये जोडी बोलते.
सत्तर रुपयाला आहे. अच्छा, हे सत्तर. हे वाला, हे वाला
दोनशे घ्या दादा, दोनशे घ्या ना याचे.
साठ रुपये.
हे काय आहे?
हे शिला
अच्छा, शेला कितीला आहे?
हा दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला आहे. हे कितीला आहे? हे दाखव कितीला आहे?
दीडशे.
दीडशे. तोरण दाखव ना, तोरण तोरण दाखव एकदा छान.
हा एक घेतला आणि हा एक.
कितीला आहे हा?
दीडशे.
दीडशे. हा हा दाखव, हा पानाचा दाखव, हा पानाचा. हा कितीला आहे?
दीडशे दीडशे.
दीडशे. अच्छा, हा पण दीडशे. हे कितीला आहे?
एकशे वीस.
एकशे वीस.
हे बघा दोन.
आता इकडे बघा बाजूला, आता आपण बघूया. इकडे बघा हे स्टिकर आहे. दादा, ही मोठी साईज कितीला आहे?
शंभरलाही पन्नास.
शंभर पन्नास. हे शुभलाभ एकशे वीस.
एकशे वीस.
हे बघा, हे पण एकशे वीस. आणि हे दादा?
साठ रुपये.
अच्छा, हे साठ रुपये. हे सगळ्या पट्ट्या आहेत. हा, हे कितीला आहे दादा?
हे एकशे वीस वाले, हे ऐंशी.
अच्छा, हे एकशे वीस वाले आहेत, म्हणजे एकशे वीस चे आहेत का हे? अच्छा, हे एकशे वीस आणि इकडे आहे ते ऐंशी रुपये.
ठाणे मंदिरचं.
हे बघ, हे पण मस्त आहे. हे कितीला आहे? दोनशे वीस रुपये. छान. बाजूला आहे बघा रांगोळ्याच्या साच्या आहेत. हे कितीला आहे रे पट्टी?
साठला एक, शंभरची दोन.
अच्छा, साठ रुपयाला एक, शंभरला दोन. हे
एकशे वीसला एक आहे.
एकशे वीस रुपयाला एक आहे. एमडीएफ मध्ये हा मोठी साईज आहे, एकशे वीस रुपयाला एक.
जीपे किधर है?
आणि हे मोठे साचे
चाळीसला एक, शंभरची तीन आहे, तीसला एक, पन्नासची दोन आहे.
चाळीसला एक, शंभरला तीन. आणि ते छोटे कितीला बोललास तू?
तीसला एक, पन्नासची दोन.
पन्नासला दोन आहेत ते, तीस रुपयाला एक. रांगोळी आहेत, भरपूर साचे आहेत इकडे.
शंभरला दोन, साठला एक.
गर्दी पण आहे जास्त. ते बघा, श्री पेढ्या मारुती मंदिर, बरोबर त्याच्या समोर ठाणे वेस्ट. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.